नमस्कार मंडळी, आषाढ महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. पावसाळा सुरू झाला आणि ह्या ऋतूचे एक खास आकर्षण म्हणजे घरातील पारंपरिक तळणीचे पदार्थ. तर मी आज तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या. ह्या कापण्या झटपट होतात, चविष्ट लागतात आणि पावसाळ्यामध्ये गरम गरम चहासोबत अप्रतिम लागतात. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण गूळ कापून घेणार आहोत. गोडसर चव आणि चांगला रंग येण्यासाठी यासाठी चांगल्या दर्जाचा गूळ वापरणं खूप महत्त्वाचं असतं. गूळ कापून झाल्यानंतर गॅसवरती एक छोटं पातेलं ठेवलं, त्यात साधारणतः एक वाटीला थोडासा कमी गूळ टाकला आणि त्याच वाटीने अर्धी वाटी त्यामध्ये पाणी टाकलं आणि चमच्याच्या मदतीने ते चांगलं मिक्स करून घेतलं. गूळ थोडासा विरघळला की त्यात एक पळी तेल टाकायचं. यातच तेल टाकलं की ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. मी इथे त्याच वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं. बेसन पिठामुळे आपल्या कापण्याला जो मऊपणा लागतो थोडासा तो भेटतो, त्यामुळे अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आणि त्या पिठामध्ये चाळणीने पाक गाळून घेतला गुळाचा. पाक शक्यतो गाळूनच घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये कधी कधी माती असते त्यामुळे. आणि ह्या पिठाचा घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे उंडा 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून भिजू द्यायचा. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो जाडसर त्याप्रमाणे लाटून घ्यायचं. जास्त जाडही नाही आणि जास्त पतलीही नाही, मीडियम साईजची चपाती लाटून घ्यायची. इथे आपली चपाती लाटून झालेली आहे. अशा साईजची लाटायची आहे. चपाती लाटून झाल्यानंतर वरतून आपल्याला खसखस टाकायची आहे आणि ती हाताने व्यवस्थित दाबून घ्यायची. तुमच्याकडे जर खसखस नसेल तर तुम्ही पांढरे तीळही टाकू शकता. आणि आता आपल्याला याला कट करून घ्यायचा आहे. डायमंडचा जसा आकार असतो तसाच आकार द्यायचा याला. याप्रमाणे मी बाकीच्या सुद्धा कापण्या करून घेतल्या. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली, त्यात तेल टाकलं, तेल चांगलं गरम होऊ दिलं आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅसच्या मीडियम फ्लेमवरती कापण्या तळून घेतल्या. गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहे आपल्याला या. गॅस जर कमी केला तर आपण गूळ टाकलेला आहे त्यात, तर गूळ करपायची शक्यता असते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मी सगळ्या कापण्या तळून घेतल्या. इथे आपल्या खमंग कुरकुरीत गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार झाल्यात. सुगंध तर अगदी घरभर पसरला. पावसाच्या सरी, गरम गरम चहा आणि ह्या कापण्या यापेक्षा अजून काय हवं. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कापण्या कधी बनवणार आहात. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.